नमस्कार. अलोरे जिल्हा परिषद गटातून होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीसाठी जिल्हा परिषदचे आरक्षण महिला ओबीसी पडल्यामुळं ह्या जागेवरून माझ्या पत्नी विनय विनोद चौधरी या निवडणूक लढत आहेत. तर अलोरे पंचायत समिती गणातून मी स्वतः निवडणूक लढवतोय आणि शिवसेना भाजप युती असल्यामुळे पिंपरी खुर्द या पंचायत समिती गणातून सुप्रिया सुनील देवरुखकर ह्या कमळ ह्या चिन्हावर निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी धनुष्यबाण आणि कमळ ही दोन चिन्ह घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. गेले अनेक वर्ष काम करत असताना सरपंच, उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती ची एक निवडणूक मी लढली. त्या ठिकाणी दुर्दैवाने मला पराभव पत्करावा लागला. परंतु त्यानंतर मी त्या कामात राहून पुन्हा एकदा यश संपादित होत मी जिल्हा परिषदमध्ये काम केलं. जिल्हा सदस्य, जिल्हा परिषद बांधकाम सभापती म्हणून काम केलं आणि ही कामं करत असताना या माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये असेल किंवा विभागामध्ये, भागामध्ये असेल, अनेक कामं, मग आरोग्यामध्ये असू दे किंवा बांधकाम क्षेत्रामध्ये असू दे, सामाजिक क्षेत्रामध्ये असू दे, क्रीडा क्षेत्रामध्ये असू दे, असे अनेक मी विकास कामं केलेत. गेले 8 वर्ष सातत्यपूर्ण मी जनतेमध्ये आहे. त्यामुळे निश्चित जनता ही माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे ह्या गटामधल्या तिन्ही सीट आम्ही चांगल्या मताधिक्याने आम्ही जिंकू असं मला अपेक्षा आहे.
महायुतीमधलाच एक घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर उभा टाकलेला आहे आणि वेगळ्या पद्धतीची निवडणूक म्हणायला पाहिजे, कारण सरकारमध्ये एकत्र असणारे पक्ष जिल्हा परिषदमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये एकमेकांच्या विरोधात टाकलेले आहेत. कसं पाहता याच्याकडे?
नाही, कसं आहे, हे चित्र तुम्ही जर पाहिलं तर जे महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष आमच्या बरोबर असला तरी काल परवा झालेल्या नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणूक पाहिलं तर अनेक ठिकाणी हे पक्ष एकमेकाच्या विरोधात अनेक ठिकाणी लढलेले आहेत. कारण की शेवटी आपला पक्ष वाढवणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि स्थानिक स्तरावर जर कार्यकर्ता जगला तर पक्ष जगतो. आणि मग या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तडजोडी होत नाही त्या ठिकाणी निवडणुका होतात. आता राष्ट्रवादी संगमेश्वरमध्ये आमच्या पक्षाबरोबर युतीमध्ये लढते, तर इथं आमच्या समोर लढते. कारण की चिपळूण तालुक्याचा जर आपण विचार केला तर चिपळूण तालुक्याची आजपर्यंत पारंपरिक लढत ही शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर राहिलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आजची निवडणूक जी होते, त्यामुळे या ठिकाणी आम्ही एकमेकांच्या विरोधात लढतोय.
या गणात तुम्ही किंवा या गटामध्ये विकासाचे कोणते विजन घेऊन समोर जाताय मतदारांसमोर?
नाही, मी विकासाचं विजन सांगेन, पण मी त्याच्यापूर्वी केलेल्या कामात मला सांगतो की तुम्ही आत्ता ज्या रस्त्याने आलात, पेडांबेपासून शिरगावपर्यंत रस्ता आहे, त्या त्या रस्त्यावरचे ते तीन मुख्य ब्रिज आहेत, पेडांबे, नागाव्याला अलोरे जोडणारा ब्रिज आणि शिरगाव आणि अलोरे याला जोडणारा ब्रिज जो आहे, हे तीन ब्रिज गेले अनेक वर्षापूर्वी कंपोज झालेले ब्रिज होते, अरुंद ब्रिज होते. त्या त्या ब्रिजना मी जेव्हा बांधकाम सभापती होतो तेव्हा तत्कालीन वित्त राज्यमंत्री शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून आपण ते 3 ब्रिज मंजूर करून घेतले. त्यातले 2 मुख्य ब्रिज झाले. आता पेडांबेचा एक ब्रिज आहे, त्यात टेंडर झाले, पण तो होऊ घातले. असं प्रकारचं मोठं काम केले आपण. माझ्या विभागात येणाऱ्या सर्व शाळा असतील, सर्व अंगणवाडी असतील किंवा आरोग्य केंद्र असतील, ग्रामपंचायती असतील, या सगळ्या ज्या ज्या ग्रामपंचायतीची कामं माझ्याकडे आली, ज्या ज्या शाळेची कामं आली, त्या पण सगळ्या चांगल्या पद्धतीने कामं आपण केलेली आहेत. त्यामुळे विकास कामांच्या बाबतीत आपण नक्कीच जे काम आपण दाखवलेलं आहे त्यामुळं आपल्याला कोणत्या प्रकारची अडचण नाही. परंतु आता नव्यानं जे आहे विषय आहे, कारण की भौतिक विकास तर हा कायम होतच असतो आणि ती आज केलेला रस्ता पुन्हा करावा लागतो, आज केलेली पाखाडी पुन्हा ती करावी लागते. परंतु जो मूलभूत विकास आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं आज पाहिलं तर आपल्यातला जो एक तरुण आहे तो तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणे महानगरांकडे शिफ्ट होतोय. तर त्यांच्यासाठी आज घाणे खडकोलीसारखी MIDC आहे, या MIDC मध्ये 2 कंपन्या आहेत, पण त्या ठिकाणी देखील आपले जे शिकलेले जो तरुण आहे किंवा इतर वर्गातला जो तरुण आहे त्याला फार मोठं काम त्या ठिकाणी मिळत नाही. तर त्या ठिकाणी सामान्य सभांच्या माध्यमातून एखादा प्रकल्प यावा किंवा त्या पद्धतीने आपल्याला जर काय करता रोजगारासाठी काय करता आलं तर नक्की आपण करावं आणि त्यासाठी प्रयत्नात आहे. विशेषतः आज पालकमंत्र्यांच्या माध्यमातून कोको कोलासारखी कंपनी आले, लोट्यामध्ये अनेक प्रकल्प आपण काल परवा आपण ऐकलं की दावोसला ज्या ठिकाणी उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्री गेले होते तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली आणि मला असं समजतं की त्यातली फार काही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आपल्या जिल्ह्यात पण होऊ घातली. तर त्या माध्यमातून जे काही जे प्रकल्प येतील ते आपल्या MIDC मध्ये यासाठी प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल. हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या बऱ्याच ठिकाणी लुप्त होत चालल्या आहेत, त्याची पटसंख्या अभावी. तर माझा एक विचार नवी विचार आहे की गाव तिथे एक शाळा म्हणजे होणं गरजेचं आहे. कारण कसं आहे की आपण जर जिल्हा परिषद शाळेची रचना बघितली तर वाडी वस्तीवर शाळा आहेत, तर त्या शाळा जर एकाच ठिकाणी आणल्या, एकाच छताखाली जर सगळ्या शाळा जर आणल्या, त्या मुलांची जर कसं आहे धनगरवाड्या किंवा ज्या गाव आदिवासी वस्ती आहेत त्या लांब लांब आहेत, परंतु आज माझ्या मतदारसंघात बऱ्यापैकी ह्या वस्त्या रस्त्याला जोडलेल्या आहेत. त्यांची व्यवस्था जर आणण्याची विद्यार्थ्यांची केली आणि एका छताखाली जर शाळा जर आणली आणि एक शाळा जर सगळ्या गोष्टींनी आपण ज्या पद्धतीने आज शाळेमध्ये पूर्वी नव्हता CBC board, CBC syllabus सुरू झालेला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण जर एका छताखाली दिलं गेलं त्या पद्धतीने तर नक्कीच ते शाळा टिकतील आणि ते टिकणे गरजेचं आहे. तो एक माझ्या समोरचा विजन आहे. आरोग्यासाठी तर आपण नक्की काम करतोय. मी आरोग्यामध्ये गेले ह्या 5 वर्षात एक दोन मोठी अगदी मोठी आरोग्य शिबिरं आपण घेतली, आपण कायम नेत्रशिबिर घेत असतो. अशा प्रकारची अनेक कामं आपण या ठिकाणी करतोय. तर नक्कीच जी कामं आपण सामाजिक चालू आहेत ती पुढे ठेवून करण्याचा विचार आहे.
आपलं संघटन कौशल्य नेहमी कौतुकास्पद असतं आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपण एकाच घरातून दोन उमेदवारी आहेत, तर याची काही किनार लाभले का किंवा आपल्यापासून काही सहकारी थोडेसे दूर गेले त्या इलेक्शनमध्ये, त्याचा काय फरक पडेल?
आता त्याला जोडून बोलतोय की विरोधक त्याचं भांडवल करू शकतात किंवा करतायत की एकाच घरात दोन दोन उमेदवारी आल्या.
नाही का, ह्या विषय कसा आहे की जिल्हा परिषदेची उमेदवारी आम्ही लढणार नव्हतो. म्हणजे कसं आहे की मी पंचायत समितीसाठी इच्छुक होतो आणि पंचायत समितीच लढणार होतो. परंतु आमच्या या विभागाच्या ज्या पक्ष आमच्याकडे पद्धत आहे की विभागातले जे उमेदवार येतात ना, विभागामधून इच्छुकांची नावं घेतली जातात, विभागात त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात आणि विभागातले पदाधिकारी शक्यतो विभागातल्या पदाधिकाऱ्यांच्या एकमताने उमेदवार दिला जातो. आणि तशा प्रकारच्या अनेक बैठका झाल्या. आम्ही देखील अनेक ठिकाणी अनेक पदाधिकाऱ्यांच्या घरात जात होतो की बाबा तुमच्या घरातून महिला उमेदवार आहे, तुम्ही द्या. परंतु तशा प्रकारचा सक्षम उमेदवार संघटनेला न मिळाल्यामुळे आणि मी शेवटी संघटनेचा आदेश मानणारा आणि संघटनेच्या आदेशावर चालणारा कार्यकर्ता आहे. ते सन्माननीय पालकमंत्री सामंतसाहेब असतील, सन्माननीय यादव, सन्माननीय चव्हाणसाहेब असतील, या सगळ्यांच्या आदेशानुसार ही सीट आम्ही घेतली. कारण की त्या जर आपल्याला या ठिकाणी जिंकायचं असेल तर त्या पद्धतीने आपल्याला चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार देणं गरजेचं आहे. आणि सर्व विभागातल्या पदाधिकाऱ्यांच्या एकमताने, त्यांच्या विनंतीने, कारण की आपल्या इथले आमचे विभाग प्रमुख असले, उपविभाग प्रमुख असले, शाखा प्रमुख असले, यांनी वारंवार आमच्याशी विनंती केली की विनोददादा या ठिकाणी आपल्याला तुमच्या बहिणींना या ठिकाणी तुम्ही उमेदवारी द्या, तरच आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी लढत देऊ शकतो आणि त्या पद्धतीने सक्षम उमेदवार आम्हाला या ठिकाणी मिळाला नाही आणि म्हणून आम्ही दोन्ही ठिकाणी लढतो.
आपलं मतदारांना काय आव्हान असेल? आपलं आता इलेक्शनचा जोर अगदी काही क्षणा दिवसांवर येऊन ठेवतो, मतदान जवळ येते, काय सांगणार मतदारांना?
कसं आहे, आमचा हा जो आलोर जिल्हा परिषद गट आहे, या गटामधला मतदार हा सुशिक्षित आहे, विचारी आहे आणि मी गेले 8-10 वर्ष ज्या पद्धतीने लोकांमध्ये सहभागी आहे, सुखदुःखामध्ये असेल किंवा लोकांच्या कुठल्या प्रसंगामध्ये पोहोचणारा कार्यकर्ता आहे, अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. आज तुम्ही जर बघितलं तर आमच्या या विभागातले होणारा सगळ्यात मोठा दहीहंडी उत्सव आपण करतो. अनेक आरोग्य शिबिर असतील, विकास कामं असतील, हे सगळ्या गोष्टीतून मी लोकांमध्ये, त्यामुळे लोकांकडून मला सकारात्मक प्रतिसाद आहे आणि लोकांना हेही माहिती आहे की रात्री अपरात्री कधी कोणत्या प्रसंगासाठी फोन केला, अडचणीत उभा राहणारा माणूस म्हणून विनोद झगडे आहे. त्यामुळे ही सगळी लोकं माझ्याबरोबर उभी राहणारच आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून यांना पुन्हा एकदा विनंती करेन की मी ज्या पद्धतीने आजपर्यंत काम करत आलो त्या पद्धतीने देखील भविष्यात सक्रिय तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा डबल जबाबदारीने मी आपल्याशी कार्यरत राहीन. आणि येत्या 5 तारखेला आपण जसा माझ्यावर विश्वास दाखवला तर पुन्हा एकदा विश्वास दाखवत जिल्हा परिषदला माझे पत्नी विनया विनोद झगडे यांच्या निशाणी यांची धनुष्यबाण आहे, त्या धनुष्यबाण निशाणीवर च्या समोर बटन दाबून त्यांना विजयी करा. पंचायत समितीला मी स्वतः विनोद प्रकाश झगडे शिवसेनेच्या चिन्हावर उभा आहे, मला देखील त्याविषयी मतदान करा. आणि पिंपरी खुर्द या गटातून आमच्या सुप्रिया सुनील देवरुखकर या उभ्या आहेत कमळ चिन्हावर, त्यांच्या देखील कमळासमोर बटन दाबून त्यांना विजयी करा, हे या आपल्या माध्यमातून सांगेन.